Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आता वाजले आहेत 7:30, 7:45. ऑफिसवरून आल्यानंतर मी घरातली कामं केली आणि मी आणि भावार्थने हे मगाशी जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं, छान छोटंसं असं थोडंसं असं डेकोरेट केलं. आणि आम्ही बघतोय आता गॅलरीमधून दहीहंडी. त्याला ह्या गॅलरीतून दहीहंडी छान दिसत नाहीये, तो किचनच्या गॅलरीमध्ये बघायला गेलाय. तो म्हणतो तू इथून बघ, मी किचनच्या गॅलरीतून बघतो. मस्त पाऊस पडला आज दिवसभर. सो आम्हाला झाली आहे कांदा भजी खायची इच्छा आणि आता मी मस्तपैकी कांदा भजी बनवणार आहे. तर आता मी घेते इथे कांदा भजी बनवायला. कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे घेतले 2 मोठे कांदे आणि त्याच्यासोबत 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर कांदा मी असा उभा उभा चिरून घेते पातळ पातळ आणि त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा एकदम बारीक अशी कट करून घेणार आहे आणि कोथिंबीर टाकणार आहे. जास्त काही इन्ग्रेडियंट मी कांदा भजीमध्ये टाकत नाही. मला जास्त मसाले वगैरे असं आवडत नाही. साधी सिंपल भजी खूप जास्त आवडते. सो इथे मी अशा पद्धतीने बारीक बारीक हिरवी मिरची कट करून घेतली आहे आणि आता इथे मी कोथिंबीर देखील कट करून घेते आहे. सो कांद्यामध्ये मी इथे हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकते चवीपुरतं मीठ आणि हळद.
त्यानंतर यामध्ये मी बेसनाचं पीठ म्हणजेच चण्याच्या डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. चण्याच्या डाळीचं पीठ आपण आपल्या म्हणजे अंदाजानुसार यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडासा ओवा टाकलेला आहे आणि हे तुम्ही जरा वेळ ठेवलं की कांद्याला थोडंसं असं पाणी सुटतं, पण मी इथे मला इन्स्टंट बनवायची होती, सो मी वेट नाही केलं. थोडंसं पाणी टाकलेलं आहे यामध्ये, थोडंसं म्हणजे अगदीच जरासं पाणी टाकायचं आहे आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सो इथे तेल ऑलरेडी मी गरम करत ठेवलं होतं आणि मीडियम फ्लेमवरती आता मी भजी व्यवस्थित फ्राय करून घेते आहे. तर इथे मस्त क्रिस्पी अशी कांद्याची भजी रेडी आहे. मला अशी सिंपल पद्धतीनेच बनवलेली कांदा भजी आवडते, जास्त मसाले वगैरे ॲड केले की मला नाही आवडत. सो तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि त्यानंतर मी बाकीची भजीसुद्धा फ्राय करून घेते आहे. त्यानंतर फायनली मी इथे मिरच्या फ्राय करून घेते आहे. मिरची डायरेक्ट आपण इथे फ्राय करून नाही घ्यायची, नाही तर ती खूप जोरात उडते. मधून कट मारायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने मिरची आपण फ्राय करायची आहे. तर इथे तयार आहे आपली कुरकुरीत आणि टेस्टी अशी कांदा भजी. सो इथे मिरच्यांवरती मी टाकलेलं आहे थोडंसं मीठ आणि तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर अगदी मार्केटला मिळते तशी, त्यापेक्षाही मी म्हणेन छान झालेली होती. त्यानंतर आम्ही मायलेकांनी मस्तपैकी गरमागरम कांदा भजी खाल्ली. भावार्थला देखील कांदा भजी खूप जास्त आवडली. आणि इथे दहीहंडीनिमित्त आलेली आहे चंद्रा फेम अमृता खानविलकर. सो मी इथून घरातूनच शूट केलं, मी खाली नाही गेली कारण तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे आणि त्यात पाऊसही होता. आणि मला ना लहानपणापासून दहीहंडीचा माहीत नाही का पण फोबिया आहे. मला जेव्हा ते दहीहंडी फोडताना मी बघते ना, आता तरी काही नाही पण लहानपणी मी खूप मोठ्या मोठ्याने रडायची, मला भीती वाटायची. सो ॲज सच मी कधी असं दहीहंडी बघायला वगैरे कधी जास्त नाही जात. आणि एवढ्या गर्दीमध्ये भावार्थला पण मी नाही म्हटलं, नको जाऊयात आपण, तू घरातून बघ म्हणून. सो ऐकतो तो आणि त्याने घरातूनच पाहिली.
आणि फक्त तुमच्यासाठी आली आहे. तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. बोलो हरे राम हरे कृष्ण. ये पहा, लहान लहान मुलांचा आवाज आहे, इथे काय आवाज नाही. हरे राम हरे, क्या बात है. हाथी घोडा पालकी.
क्या बात आहे. आणि आता आपण नारा लावतोच आहोत, तर हा जय भवानी. पुन्हा एकदा समजून आभार मानते. आणि मला असं वाटतं की इथे आपण एक अत्यंत महत्वाची बाब आपल्याला मला सांगायची आहे. तर हो, आपण चंद्र करणार आहोत, पण इथे छोट्या छोट्या चंद्र आहेत, त्यांना मी स्टेजवर बोलवणार आहे, मी त्यांच्याबरोबर करणार आहे. मला फक्त 5 मिनिटं द्या.